स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात कर्जदार सदस्यांनी कर्जापोटी जमा करण्यासाठी दिलेले सव्वीस लाख चोपन्न हजार चारशे त्रेचाळीस रुपये कंपनीत न भरता त्याचा अपहार केल्याप्रकरणी गावभाग पोलीस ठाण्यात इंडसइंड बँक अंतर्गत भारत फायनान्शियल इन्क्लुजन या खाजगी कंपनीतल्या सहा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. इचलकरंजी शहरातील फसवणूक केल्याप्रकरणी सोहेल सलीम जमादार वय चोवीस राहणार आंबेडकर नगर मिरज, सुदर्शन अण्णा सुतार वय चोवीस राहणार हारोली तालुका शिरोळ, ओमकार भीमराव यादव वय सव्वीस राहणार आभारफाटा चंदूर, प्रणव दिलीप कांबळे राहणार साईनाथ कॉलनी उजळाईवाडी, दिग्विजय अनिल कांबळे वय बावीस राहणार खोत बेघर वसाहत उदगाव तालुका शिरोळ आणि क्रेडिट मॅनेजर अक्षय विश्वास देवकुळे राहणार गुळवंची तालुका जत अशी त्यांची नावं आहेत. या प्रकरणी branch credit manager Mahesh Virappa Patil वय बावीस राहणार जबंगी तालुका अथणी यांनी गावभाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी, इथल्या सांगली रोडवरील बादशाह पेट्रोल पंप परिसरात इंडसइंड बँक अंतर्गत भारत फायनान्शियल इन्क्लुजन या कंपनीची शाखा आहे. या कंपनीत सोहेल जमादार, सुदर्शन सुतार, ओमकार यादव, प्रणव कांबळे, दिग्विजय कांबळे हे व्यवस्थापक आणि अक्षय देवकुळे हा क्रेडिट मॅनेजर म्हणून कार्यरत आहे. त्यांनी भारत फायनान्शियल इन्क्लुजन इचलकरंजी शाखेतील एकशे एक्क्याण्णव कर्जदारांकडून मुदतपूर्व कर्ज घेतलेलं आहे. या कर्जापोटी या सर्वांकडून एक जानेवारी दोन हजार तेवीस ते आठ एप्रिल दोन हजार पंचवीस या काळात हप्ता भरण्यासाठी दिलेली सव्वीस लाख चोपन्न हजार चारशे त्रेचाळीस रुपये ही रक्कम त्यांच्या खात्यात न जमा करता वैयक्तिक कारणांसाठी वापरून कंपनीची फसवणूक केल्याचं कंपनीच्या लेखापरीक्षणात निदर्शनाला आले. या प्रकरणी गावभाग पोलिसात सहा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून यापैकी दिग्विजय कांबळे याच्यावर जयसिंगपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. अधिक तपास पोलीस इन्स्पेक्टर कोळेकर करत आहेत.